नमस्कार मंडळी, तर आपण बनवणार आहोत मुंबईची प्रसिद्ध पावभाजी. पावभाजी तर सर्वांनाच बनवता येते, पण एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हालाही आवडेल. तर मग चला बघूया याची रेसिपी. तर स्टेप बाय स्टेप पूर्ण रेसिपी मी शेअर केलेली आहे, तर व्हिडिओला स्किप अजिबात करू नका. तर इथे पाव किलो फ्लावर, दोन मोठ्या साईजचे बटाटे, अर्धा गाजर, चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि पाव किलो वाटाणे घेतलेले आहे. तर हे सर्व साहित्य आपल्याला कुकरमध्ये छान शिजवून घ्यायचं आहे. आणि हां, आधी याला स्वच्छ धुवायला विसरू नका. तर हे सर्व साहित्य आपण आता कुकरमध्ये घालून तीन शिट्या आपण याला लावून घेऊया. म्हणजे तीन शिट्यांमध्ये आपली भाजी अगदी छान अशी शिजून होते. अजिबात वाटाणे आणि बटाटे अजिबात कडक राहत नाही, अगदी स्मूथ होतात.
चला तर मग पटापट
फोडणीची तयारी करूया. तर मी इथे दोन टोमॅटो, तीन कांदे, एक लसण आणि थोडं अद्रक किसून घेतलेलं आहे. तर तर आपल्याला याला ठेचायचं तर आहेच, पण मी आधी खिसूनही घेतलं. तर बघा, आपली भाजी अगदी छान अशा सर्व भाज्या शिजलेल्या आहेत. तर याला या स्मॅशरने आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये तेल तापवून त्यात जिरं, मोहरी आणि हिंग घालायचं आहे आणि एक चमचा हळद घालून त्यात आपण जो बारीक चिरलेला कांदा होता तो छान परतून घ्यायचा आहे. तर कांद्याला आपल्याला ट्रान्सफर होईपर्यंत परतायचा आहे. तर नंतर यात आपल्याला आपण जे किसलेलं अद्रक होतं ते आणि ठेचलेलं लसण हे ॲड करून त्यात आपण बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. हे सर्व साहित्य तेल सुटेपर्यंत आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यात लाल तिखट आणि आपल्याला जो मसाला घालायचा आहे पावभाजीचा, मी इथे सुहानाचा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे जो असेल तो तुम्ही ॲड करू शकता, एक मोठा चमचा भरून. तर बघा, आपल्या भाजीला मसाल्याला एकदम छान तेल सुटलेलं आहे. आपल्याला असाच मसाला परतून घ्यायचा आहे आणि नंतर त्यात सर्व भाज्या ज्या आपण छान शिजवून ठेवलेल्या आहेत त्या आपल्याला यात ॲड करूया आणि छान परतून घ्यायचे आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचे आहे. तर ती कढई थोडी छोटी होत होती, नंतर मी ही कढई चेंज केली, कारण आपल्याला मिक्स करायला व्यवस्थित जमलं नसतं त्यात, त्यामुळे मी इथे कढई चेंज केलेली आहे. तर यात तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुम्हाला जास्त पातळ हवी असेल थोडं जास्त पाणी ॲड करा, तर घट्टच छान लागते. त्यामुळे इथे चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे मी आणि वरतून छान अशी कोथिंबीर पेरून घ्यायची आहे आपल्याला.
कोथिंबिरीने चव छान येते आणि दिसायलाही छान आपली भाजी ग्रीन आणि रेड कलर खूप छान दिसतं कॉम्बिनेशन. तर यात आपल्याला आता नंतर थोडं तूप ॲड करायचं आहे. तुम्ही बटरही घालू शकता. मला तूपच आवडतं त्यामुळे मी तूपच यात घालते. आणि आपले पाव आहे त्यांनाही मी तूप लावूनच भाजून घेणार आहे. तर एक छोटीशी टीप, सर्वजण एकदाच जेवणाला बसले की घाई होते, त्यामुळे आपले पाव असे दोन दोन करून ठेवायचे आहे आणि त्यात आतमध्ये अशी सुरीने चीर मारून घ्यायची आणि त्याला तूप किंवा बटर लावून आधीच ठेवायचे, म्हणजे आपल्याला आपला तावा तपला की पटापट असे भाजता येतील आणि सर्वजण बसले तरी आपली घाई होणार नाही. तर मी इथे सर्व पावला छान तूप लावून ठेवते आणि भाजी बघा आपली छान अशी तयार झालेली आहे. याच्यात मी थोडं तूप ॲड केलेलं आहे चवीसाठी, तुम्हीही करू शकता. आणि आपले पाव आता आपण परतून घेऊया आणि गरमागरम आपली पावभाजी सर्व करूया. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा आणि री रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या कमेंट आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहे आणि एक एक लाईक आम्हाला छान मोटिवेशन देतं, तर लाईक करायला विसरू नका. आणि गरमागरम आपली पावभाजी तयार आहे. तर तुम्हाला ही पावभाजी कशी वाटली कमेंट जरूर करा. धन्यवाद.